गरम मीठावर कधी तुम्ही जाड पोहे टाकले का तर आज नक्की टाका. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण गरम मिठावर जाड पोहे भाजून असा एक पदार्थ बनवत आहे की जो सर्वांना खूप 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 असा आवडेल. तर इथे बघा, हा जो आज आपण पदार्थ बनवणार आहोत त्याच्यासाठी लागणारं साहित्य: बारीक चिरलेला कांदा, दही, बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर घेतलेली आहे, हिरवी मिरची, लसण जिऱ्याची पेस्ट घेतलेली आहे, तसंच लिंबू घेतलेला आहे. इकडे चणे उकळून घेतलेले आहे, बारीक शेव घेतलेली आहे, तसंच कट इथे मी करून घेतलेला आहे एका वाटीमध्ये. तसेच इथे 1.5 कप एवढे पोहे घेतलेले आहे आणि 1 कप एवढं मी इथे मुरमुरे घेतलेले आहे. हे सगळं साहित्य बघा अशा प्रकारे मी घेऊन आहे. तसंच आपल्याला तिखट, मीठ, धनेपूड व शेंगदाणेसुद्धा इथे लागणार आहे. एकीकडे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. गॅसवर कढई छान अशी गरम झाली की याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 वाटी एवढं मीठ. मीठ घातल्यानंतर आपल्याला हे मीठसुद्धा छान असं गरम होऊ द्यायचं आहे. आधीच आपली कढई खूप अशी गरम आहे म्हणून मीठ गरम व्हायला इथे जास्त वेळ आपल्याला लागत नाही. तर इथे मीठ छान असं गरम झालेलं आहे. आता आपण जे पोहे घेतलेले होते ते पोहे आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. तर इथे बघा, मी जाड पोहे वापरत आहे, याऐवजी तुम्ही पातळ पोहेसुद्धा इथे वापरू शकता. तर मी इथे जे आपल्या घरी जाड पोहे असतात तेच पोहे इथे घेतलेले आहे. तर मी 1.5 कप एवढे जाड पोहे घेतलेले आहे आणि स्वच्छ असे निसून गाळून वगैरे घेतलेले आहे. आता हे जे पोहे आहे ते आपल्याला अशा प्रकारे या मिठावरती भाजून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे मी हे जे पोहे आहे ते छान असे भाजून घेत आहे. इथे मला पोहे भाजण्यासाठी पूर्ण 10 मिनिटे लागलेली आहे. तर इथे मी गॅसचा एकदम मोठा पावर ठेवला नाही आणि लहानही केला नाही, मध्यम पावरवर मी 10 मिनिटात हे पोहे छान असे इथे भाजून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता पोहे आपले छान इथे भाजून झालेले आहे. आता आपल्याला एक चाळणी घ्यायची आहे आणि त्या चाळणीवरती हे पोहे घालून घ्यायचे आहे आणि गाळून घ्यायचे आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही याच्या आधी या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप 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 असे धन्यवाद. आणि तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे मी हे जे पोहे आहे ते पूर्णतः चाळणीवर काढून घेतलेले आहे आणि जे पोहे आहे ते छान असे इथे चाळून घेतलेले आहे. आता जे उरलेलं मीठ आहे ते आणखी आपल्याला या कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. कढईमध्ये मीठ घातल्यानंतर आता आपल्याला याच्यावर जे मुरमुरे आहे ते सुद्धा घालून घ्यायचे आहे. मीठसुद्धा गरम आहे आणि कढईसुद्धा गरम आहे म्हणून अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आपले हे जे मुरमुरे आहे ते छान असे भाजल्या जातात. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिटं हे मुरमुरे मी छान असे भाजून घेतलेले आहे आणि मुरमुरे इथे आपले छान असे भाजून झालेले आहे. आज आपण जी रेसिपी बनवत आहोत ती रेसिपी खूपच वेगळी बनणार आहे. आपण आपल्या घरी नेहमीच भेळ बनवत असतो आणि कधीकधी काय होतं, आपल्याला चटपटीत अशी भेळ खायची इच्छा होते आणि त्याच टाईमला आपल्याकडे चिवडा नसतो आणि त्या टाईमला आपण छान असे पोहे आपल्या मिठावर भाजून, मुरमुरे आपल्या मिठावर भाजून मस्त अशी भेळ घरच्या घरी नक्कीच बनवू शकतो. तर इथे बघू शकता या प्रकारे मी मुरमुरेसुद्धा काढून घेतलेले आहे आणि त्याच मिठावर आता मी शेंगदाणेसुद्धा छान असे भाजून घेणार आहे. इथे शेंगदाणे भाजण्यासाठी मला पूर्णतः 5 मिनिटे लागलेले आहे.
आपण इथे जास्त तेलाचा वापर न करता छान अशी पौष्टिक भेळ आज बनवत आहोत. म्हणजे आपण या भेळीमध्ये बिलकुलच तेलाचा वापर करत नाही आणि तरीही भेळ जी आहे ती खूप अशी चटपटीत बनणार आहे आणि म्हणूनच आजची ही जी भेल आहे ती खूप अशी स्पेशलसुद्धा बनणार आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे आपले जे शेंगदाणे आहे ते सुद्धा छान असे भाजून झालेले आहे. आता शेंगदाणेसुद्धा छान भाजून झालेले आहे. हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि मी इथे हे शेंगदाणेसुद्धा अशा प्रकारे बघा काढून घेतलेले आहे. शेंगदाणे काढून घेतल्यानंतर आता त्याच कढईमध्ये आपल्याला 2 ते 3 चम्मच एवढं तेल घालून घ्यायचं आहे. 2 ते 3 चम्मच एवढं तेल घातल्यानंतर तेल आपल्याला कडकडीत असं गरम होऊ द्यायचं आहे. तेल इथे कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला या तेलामध्ये घालायचं आहे लसण, जिरं, अद्रक व हिरवी मिरची घालून मी छान अशी खलबत्त्यामध्ये असं कांडून घेतलेलं होतं. जाडसर असं वाटण त्याचं केलं होतं आणि तेच वाटण म्हणा किंवा तीच लसण जिऱ्याची पेस्ट आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता ते घातल्यानंतर आता आपल्याला तेलामध्ये याला छान असं होऊ द्यायचं आहे. कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ही जी फोडणी आहे इथे छान अशी होऊ द्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कलर इथे छान असा चेंज झालेला आहे. कलर चेंज झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये अर्धा चम्मच एवढं तिखट, अर्धा चम्मच एवढं मीठ, अर्धा चम्मच एवढं धनेपूड व अर्धा चम्मच एवढी आपल्याला हळद याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. हे सगळे मसाले आपण याच्यामध्ये घातल्यानंतर आता आपल्याला ही फोडणी छान अशी होऊ द्यायची आहे. आणि फोडणी इथे छान झाल्यानंतर आता आपण जे चणे उकळून घेतलेले होते ते चणेसुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. खूपच चवीला चविष्ट अशी ही भेळ बनवून तयार होते, म्हणून एकदा अशा प्रकारची भेळ तुम्ही तुमच्याकडे नक्की बनवा. तर इथे बघू शकता हे जे चणे आहे हे मी आदल्या दिवशी भिजत घातलेले होते आणि नंतर कुकरला 2 ते 3 शिट्ट्या छान अशा काढून हे जे चणे आहे ते छान असे इथे शिजवून घेतलेले होते. आणि आता याची छान आपण इथे फोडणी तयार करून घेतलेली आहे. म्हणजे एक प्रकारचे चटपटीत चणे आपण इथे तयार करून घेतलेले आहे. आता आपले हे चटपटीत चणे तयार आहे आणि आता चला आपण वळूया आपल्या भेळीकडे. भेळ करण्यासाठी इथे बघा मस्त असे पोहे भाजून आहे, मुरमुरे भाजलेले आहे आणि तसेच शेंगदाणेसुद्धा आपण इथे छान असे भाजून घेतलेले आहे. आता हे जे साहित्य आहे ते सगळं इथे तयार आहे. आता आपण जे चणे तयार करून घेतलेले होते ते चणे आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. चणे घालून घ्यायचे आहे. चणे घातल्यानंतर आता बारीक चिरलेला जो कांदा होता तो कांदासुद्धा आपल्याला याच्यामध्ये अशा प्रकारे घालून घ्यायचा आहे. कधी कुणाला बरं नसेल आणि काहीतरी चटपटीत खावंसं वाटत असेल तेव्हा आपण अशी चटपटीत भेळ घरच्या घरी बिना तेलाची नक्कीच बनवू शकतो. आता बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा आपल्याला याच्यावर अशा प्रकारे घालून घ्यायचा आहे. कोथिंबीर घालून घ्यायची आहे. त्याचप्रकारे आपल्याला बारीक शेवसुद्धा इथे घालायची आहे. आता बघा इथे शेव नसेल तर शेव तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण आता मी व्हिडिओ बनवत होती म्हणून मी इथे शेवसुद्धा इथे वापरत आहे. जर शेव नसली तरी चालते. आता इथे आपण दहीसुद्धा घेत आहे. बरं नसेल तर दहीसुद्धा तुम्ही ते स्किप करू शकता. आता अर्ध लिंबूसुद्धा मी याच्यावरती अशा प्रकारे बघा पिळून घेणार आहे. लिंबूसुद्धा आपल्याला छान असं पिळून घ्यायचं आहे. इथे मी अर्ध लिंबू वापरत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे लिंबाचा वापर कमी जास्त नक्कीच करू शकता. तर इथे बघू शकता या प्रकारे मी लिंबूसुद्धा याच्यावरती पिळून घेतलेले आहे. लिंबू पिळलेला आहे आणि आपलं सगळं साहित्य याच्यावरती टाकून झालेलं आहे. आता बघा आपल्याला हे जे सर्व साहित्य आहे ते टाकल्यानंतर आपल्याला ही जी भेळ आहे ती अशा प्रकारे हातानेच छान अशी मिक्स करायची आहे. इथे आपण चमच्याचा वापर करत नाही, कारण की भेळ आहे आणि भेळीला पूर्णतः म्हणजे मसाले आहे किंवा जी भेळ आहे ती व्यवस्थित अशी झाली पाहिजे, त्या कारणाने इथे आपण हातानेच ही भेळ अशा प्रकारे मिक्स करत आहे. आता जो आपण कट बनवून घेतलेला होता म्हणून तो कटसुद्धा आपल्याला याच्यावरती घालायचा आहे. बघा इथे मी कट बनवून घेतलेला आहे म्हणून मी इथे तिखट मीठ किंवा आणखी काहीच इथे वापरत नाही, कारण की जो कट बनवलेला होता त्याच्यामध्ये सर्व मसाले मी इथे टाकलेले होते आणि म्हणून मी इथे तिखट मीठ वगैरे काही वापरलेलं नाही आहे. आणि म्हणजेच इथे आपली जी भेळ आहे ती छान अशी बनणारच आहे. आणि आपण जे मुरमुरे जे पोहे आहे ते सुद्धा आपण मिठावर भाजले होते, त्या कारणाने याच्यामध्ये आपण मीठसुद्धा वापरत नाही. थोडी आणखी चटपटीत ही भेळ बनण्यासाठी मी इथे साखरेचासुद्धा वापर करत आहे. त्याऐवजी तुम्ही गोड चटणी वापरू शकता, हिरवीसुद्धा चटणी वापरू शकता. तुम्हाला ज्या प्रकारे ही भेळ चटपटीत बनवायची आहे त्या प्रकारे तुम्ही नक्कीच इथे बनवू शकता. इथे बघू शकता इथे मस्त अशी आपली चटपटीत भेळ जी आहे ती तयार झालेली आहे आणि खरं सांगते खूप अशी चविष्ट ही भेळ बनली. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येत असते. आणि असेच रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रीती खंडार रेसिपीला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. धन्यवाद.